श्रीमाळी मॅडम यांचे जे आज 5 पुस्तके आहेत, त्या 5 पुस्तकांच्या प्रकाशनाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी या सभागृहामध्ये उपस्थित आहोत. खरं तर मनोगती इतकी छान छान झाली आणि त्यांचं जे कार्य आहे, एकंदरीत त्यांच्या जीवनाचं पूर्णच आपण मला वाटतं चित्र आपल्यासमोर या ठिकाणी उघड केलं आहे. मंचावरती बसलेले जे लोक आहेत, अतिशय म्हणजे वक्ते, कवी, लेखक, म्हणजे बोलायला वेळ दिला तर ते आपल्याला 4-4 घंटे इथून उठू देणार आहेत, परंतु वेळेची मर्यादा आहे. शुभेच्छा देत असताना काही गोष्टी तर बोलणं गरजेचं वाटतं. वाटतं मी सायाळा खटिंगला सरांचं गाव आहे. आजच्या या सोहळ्याचे जे आपले अध्यक्ष आहेत डॉक्टर केदार खटिंग सर, ज्यांचा परिचय आपल्या सगळ्यांना आहे, महाराष्ट्रात आहे, सुप्रसिद्ध डॉक्टर आहेत आणि सामाजिक कार्यात देखील मला वाटतं त्यांचं खूप मोठं योगदान देतात. ते शाळेमध्ये मला वाटतं मी भेट दिली तेव्हाच विषय निघाला होता की दर रविवारी मला वाटतं गावामध्ये येत असताना तिथे शाळेला आपण वेळ देत होता. तर ती शाळा मी आदर्श शाळा म्हणून द्वितीय क्रमांकावर मला वाटतं 2014-15 ती शाळा काढली होती. असे खटिंग सर आहेत. मंचावरती त्र्यंबक वडसकर सर, ज्यांनी आत्ताच मनोगत व्यक्त केलं, या ठिकाणी तेही लेखक, दिग्दर्शक, बाल कलाकार, नाट्य कलाकार आहेत. कथा वगैरे लिहून आपल्या मला वाटतं सांस्कृतिक क्षेत्रामध्ये खूप छान पद्धतीनं त्यांचं योगदान देतात. सुरेश शिवाळी सर आहे, नुकतीच त्यांना PhD झाली आहे, त्याचा मला वाटतं कुणी उल्लेख केला नाही. <laughs> म्हणजे बालमित्र म्हणाले ते आणि एकाच कॉलनीमध्ये आणि इथपर्यंतचा प्रवास त्यांचा आमच्या डोळ्यासमोरचा आहे. म्हणजे लहानपणी असलेले सुरेश हिवाळे आणि आत्ताचे डॉक्टर सुरेश हिवाळे नूतन विद्यालय इथं शिक्षक म्हणून काम करतात ते, आणि कधी वाटलंही नव्हतं की म्हणजे इतकं वक्तृत्व. सुरेश सरांनी उल्लेख केला, शिवाजी कॉलेजचे आपले जाधव सर आहेत प्राचार्य, त्याच महाविद्यालयामध्ये आम्ही तुमच्या अगोदर शिकलो. पण मला आठवतंय मकरंद सर असतील, तुम्ही असतील, भुसारे सर असतील, परभणी जिल्ह्यामध्ये वक्तृत्वामध्ये ज्यांनी आपलं महाराष्ट्रामध्ये खूप मोठं नाव केलं असे सुरेश हिवाळे सर. अनेक कार्यक्रमाला मला वाटतं मी सेलूलाही 9 महिने गट शिक्षणाधिकारी होतो, त्यावेळेसही आम्ही कार्यक्रमात भेटलो. परभणीलाही त्यांना याच निमित्तानं वाचनाचं असेल किंवा वाचनाची गोडी कशी विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला रुजवावी लागेल किंवा पुस्तक वाचन किती महत्त्वाचं आहे, अशा अनेक कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांची भेट झाली. असे सुरेश हिवाळे सर आहेत. युवराज माने सर, ज्यांना आपण आत्ता ऐकलं, ते अतिशय विवेचनपूर्ण, मला वाटतं इतकं छान पद्धतीनं, म्हणजे साहित्यिक आणि लेखकच बोलू शकतात.
आनंदाचं झाड हे कुणाला जमलं तर खरंच पहा, म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये अतिशय प्रतिभावान आपले शिक्षक आहेत, त्यापैकी हे युवराज माने सर आहेत. म्हणजे एखाद्या वस्ती तांड्यावरती त्या मुलांना शिक्षण देताना त्यांना जाणून कसं घ्यायचं, पूर्वीच्या संकल्पना कशा होत्या, पारंपरिक पद्धतीने आम्ही शिकलेलो आहोत. प्रकाश पंडित सरांनी सांगितलं की मॅडम क्लास टीचर आम्हाला कशा बदलले, नेमकं हेच होतं. आपल्याला आजही आमच्या मॅडमच आठवतात, शिक्षक आठवत नाही जास्त. आजही मॅडम म्हणले की चित्र समोर राहतं. संकल्पना खूप बदलत गेल्यात कठीण सर. पूर्वी पारंपरिक पद्धतीनं शिक्षण दिलं जात असं आणि त्याच्यातले जे वर्गातले मोजके 2-4 मुलं जे क्रीम असतात, आजही तीच परिस्थिती आहे की गुरुजीचा जो उल्लेख झाला की एखाद्या वर्गामध्ये फक्त 4 ते 5 मुलं क्रीम असतात आणि नेमकं तीच मुलं आयुष्यामध्ये कुठेतरी डॉक्टर, इंजिनियर्स, एखादा अधिकारी असं घडल्या जातात आणि मग गुरुजींना आमच्या सांगायला तयार असते की तो माझा विद्यार्थी आहे. पण बाकी इतर विद्यार्थ्यांचं कुठंच नामोल्लेख नसतं. कुणी शेतकरी होतो, कुणी मजुरी करतो. पण आता सध्या परिस्थितीमध्ये परभणी जिल्ह्यामध्ये नव्हेच तर महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये आमचा शिक्षक वर्ग वर्गातील जेवढे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यावरती फोकस करून त्यांना जाणून घेऊन त्यांच्यावरती अध्यापनाचं काम करत आहे. म्हणजे माझ्या वर्गातील प्रत्येक मुलगा हा किमान 4 बेसिक स्किलमध्ये जरी सक्षम झाला, मी तर नेहमी शाळेमध्ये गेल्यानंतर म्हणतो की लेकरं असे बनवा, एखाद्या बोक्याला जर आपण 10व्या मजल्यावर जरी फेकलं तर तो 4 पायावरती उभा टाकतो, इकडे तिकडे पडत नाही. किमान त्या पद्धतीचे लेकरं आपले झाले पाहिजे. आणि अशाच पैकी एक युवराज माने सर, ज्यांनी त्यांच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना इतकं बोलकं केलंय, तुम्ही जर ते जाणून घेतलं तर ते विद्यार्थी मला वाटतं पिछा सोडत नाहीत, आहे का नाही? त्यांचा पत्रव्यवहार आणि त्यांच्या मुलाखती म्हणजे जिल्हाधिकाऱ्यापासून ते सर्व डॉक्टर्स, इंजिनियर्स या लोकांपर्यंत ती विद्यार्थी पोहोचलेत. असे युवराज माने सर आहेत. अरुण टाक सर आहेत या ठिकाणी. खरं तर 11वी 12वीला आम्ही सोबत शिकलो शिवाजी कॉलेजमध्ये आणि आनंद वाटतो की लॉयन्स क्लबच्या माध्यमातून त्यांनी खूप छान पद्धतीने सामाजिक कार्य करतात. माझी पत्नी देखील लॉयन्स क्लबमध्ये काम करते. या ठिकाणी दोन प्रतिक्रिया मला खूप छान भावल्या. म्हणजे एक तर प्रकाश पंडित जे की मॅडमचे विद्यार्थी आहेत आणि त्यांच्या आई, ही मंडळी तर आम्ही बोलणारीच आहोत, आम्हाला नेहमी संधी येत असते. परंतु या ठिकाणी खरी व्यक्त होण्याची जी संधी होती या ठिकाणी ती प्रकाश पंडित आणि मॅडमच्या ज्या आई आहेत, मला वाटतं आपण जामला होतात.
या दोन प्रतिक्रिया इथं या ठिकाणी खूप महत्त्वाच्या वाटतात की मॅडमला ज्यांनी घडवलं त्यांची एक प्रतिक्रिया आणि मॅडमनी ज्याला घडवलं त्यांच्या प्रकाश पंडित सरांच्या बोलण्यामध्ये ह्या दोन गोष्टी खूप आजही ते आदर्श मानतात आणि प्रत्येक कार्यक्रमाला मला वाटतं उपस्थित आहात. मला ह्या दोन प्रतिक्रिया खरंच खूप छान वाटल्या, भावल्या त्या. गटशिक्षणाधिकारी म्हणून काम करत असताना परभणीमध्ये मला वाटतं शाळेला मी 2-3 वेळेस भेट दिली आणि मला एक त्या ओव्हरलुकमध्ये एक प्रसंग आठवतो शाळेमधला आपला विद्यार्थ्याचा, बचत बँकेचा होता. म्हणजे विद्यार्थ्यांनी बचत कशी करायची, ती बचत बँक कशा पद्धतीने त्यांनी केलेली आहे. मला वाटतं वाढदिवसाचा प्रसंग असला की मुलं त्यामध्ये ती पैसे जमा करायचे. हा एक प्रसंग. बाकी बोलताना मितभाषी म्हणलं तसं फार बोलत नाहीत मॅडम, मला तरी नाही जाणवलं 3 वर्षाच्या काळामध्ये. आता त्यांच्या मैत्रिणी आहेत त्या फार उलट्या आहेत, त्या फार बोलक्या आहेत. खरं तर यावर्षी मला वाटतं राज्य पुरस्काराच्या अनुषंगाने माझ्या डोक्यामधली जी कन्सेप्ट होती की मॅडमनी हा पुस्तक प्रकाशन सोहळा का ठेवला, थोडं रेकॉर्डिंग करू नका.